वर्षापासून त्याच्यावर प्रकल्प असताना भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे तो अधिकारी कुणी असो आजचा असो मागचा असो त्याच्या अवदरचा असू द्या पण शिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला जे दोन हजार दहा साली बारा साली पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली दोनशे मीटरपर्यंतची घर आले गुल अडीचशे मीटरची घराची आता ह्या सगळ्या एकाहत्तर झाल्यानंतर सुद्धा अजूनही ते चुकटकार्य करत असतात पण त्यांचं म्हणणं एक शिडको जात आहे जे अफीसर इथं आहेत चर्चा केली आम्ही सकाळी आम्हाला समजलं असतं की आज आगीर सोडलं तर आम्ही इथं आलो शिटपोत ज्या मशीन चालू त्या त्या बंद केल्या मशीन समोर उभे हो राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत गेल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही आणि म्हणून तुम्ही पाहिला असेल आता नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं आमची ध्याधोनाची गाणी आहेत ती सुरू केली हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत ही तोडक कारवाई करत असतील तर तेपर्यंत घरी जायचं नाही इथंच बसून राहायचं आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धाराने आम्ही पहिल्यांदा इथं बसलो होतो बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन, मशीन, मशीन दावन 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 बंद करून पण त्यांनी पुन्हा मशीन सुरू करण्यात आम्ही जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम बंद पाडलं आता विरकर साहेब नावाचे शिरकोचे जे अधिकारी आहेत अतिक्रमणचे प्रमुख ते इथं आता आलेले आहेत त्यांच्याशी आता चर्चा आपण केली त्या चर्चेमध्ये त्यांचा एक मुद्दा जो आहे त्यांना मी सांगितलं हे का होत आहे हे तुम्हाला का करावं लागतंय सरकारनं अनेक वेळोवेळी प्रकल्प करता असे निर्णय घेतलेले आहेत की त्यांची घरे रेग्युलर करायची दोनशे मीटर म्हणजे अडीचशे मीटरपर्यंतचे कसं काय करायचं हे ते, ते मेथेच ठरलेले आहेत अगदी मी जर दोन हजार सात साली ज्यावेळेला विलासराव देशमुख साहेब आपले मंत्री होते मुख्यमंत्री तर त्यावेळापासून तिथे मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला ही घरं रेग्युलर करण्याच्या दृष्टीनं दोनशे मीटर अडीचशे मीटरचा जो गाव गावकऱ्यांच्या बाहेरचा चारी बाजूला भाग आहे तर सर्व तर त्याच्या बाहेर फेरी फेरी रोड टाकावा काय करावा रस्ता म्हणजे त्या दोनशे अडीचशे मीटर पर, पर्यंतची जी जागा आहे तर त्या जागेमध्ये आमचं गावकरी राहू त्याच्या बाहेर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला आम्ही जाणार नाही पण शिडको ते काही करत नाही त्याच्यावरती घोघट बिघडायलाय आणि मग दोन हजार आठ बारा अरे कितीपासून चाललंय एकोणीसशे पंच्याण्णवच्या झोपड्या मुंबईच्या रेग्युलर करावी ठरलं त्यावेळेपासून आम्ही सुरू केलंय म्हणजे त्याच्या अगोदरपासून की पंच्याण्णवच्या झोपड्यांकडून आमचे का नाही मग पन्नास दोन हजार मग नंतर दोन हजार सात आठ नंतर दोन हजार दहा बारा हे सगळं होत चाललेलं असताना शिडकोचा कारभार त्याच्यात तयारच नाही आता त्याने आता जे अधिकार आले त्यांनी आम्हाला सांगितलं की बघा आता कोर्टाचा निर्णय आहे सरकारने ज्यावेळी सांगितलं की दोन हजार बावीस पर्यंतची घरं रेग्युलाइज करा इथे त्या अगोदर अनेक वेळा सांगितलंय पर्यंतची करा वीस पर्यंतची करा बावीसची करा किंवा बाराची करा सातशी करा तर ह्या दृष्टीनं तर त्या कोर्टाच्या निर्णयाच्या बाहेर आम्हाला जाता येणार नाही आणि आपल्यालाही जाता येणार नाही आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा आम्ही सांगणं आहे की त्याच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही कारण शेवटी गावातून जाता येताना आम्हाला मिलेल्या माणसाची क्रीडी नेताना पण वाकडी विक्री करावी लागते मोटरसायकल आमच्या गावात जात नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आता हे अनेक विषय मांडलेले आहेत की नवीन घर बांधताना वगैरे त्याच्यात रस्ता बंद करू नका रस्त्यात येऊ नका कधीतरी एक दोन लोक करतात आणि म्हणतो कशाला आपल्याला काय पडलंय त्याचा परिणाम जर आपलं सरळ होतं त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला करायचं आहे रस्ता कसा मोकळा ते बघा आपली जागा आहे ती पूर्ण वाढवू नका चार घरवाल्यांनी चारही घरांची जागा अडवली तर नवीन पुढच्या बाजूला जाणार तर रस्ता राहील कुठं अशा वेळेला सरकारनं आता था, एक चांगली योजना काढलेली आहे दोन एफ एस आहे आड़, अडीच एफ एस आहे चार एफ एस आहे क्लस्टर मिळण्या क्लस्टर डायरेक्टली क्लस्टर नव्हे पण तीन चार लोक एकत्र या पाच सहा लोक एकत्र या बिल्डरला पण तरी ला तर चार एफ एस जर झाला तर आपल्याला त्याचा था, फार चांगला फायदा होणार आहे आणि रस्ते राहणार पार्किंगला मोटारसायकल जात आहेत कार जीप सगळी जाऊ शकेल म्हणजे ह्या पद्धतीने करायचं असेल तर ते करायला आपण आता आधुनिक जगात आलो पूर्वीच्या जगातली गोष्ट वेगळी होती मी माझ्या वडिलांची आम्ही आठ भावंड चार भाऊ आणि चार बहिणी मोठ्या काकाची वेगळी धाकट्या काकाची वेगळी ती काय लहानच्या घरात राहणार त्यामुळे त्याचं रिन्युएशन करत झालं तर करावं लागेल मग त्यावेळेस आम्हाला त्या जागेत भागणार नाही आम्हाला नवीन दुसऱ्या शेतकऱ्याची गावकऱ्यांची जागा गावठ्यांच्या बाहेर घेता येईल पण ती त्याला आता मर्यादित सरकारकडे त्या आतमध्ये राहायला लागेल दोनशे अडीचशे असेल ना तोपर्यंत ती मागणी आखणी सरकार सरकारने शिटकवण्या पहिली करून द्यावी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला पहिला माळा दुसरा माळा तिसरा माळा करावेल पण जुन्या गावठाणामध्ये या परवानग्या घेण्याची करता येणार नाही आपण सगळी जागा अडवली तर जाण्याने रस्ते आपले बंद होतात पाईपलाईन टाकायला जागा मिळत नाही किंवा आणखी सर शिडकोनं सुद्धा मध्यंतरी कॉन्क्रीट रस्ते वगैरे केले तर करण्याचं प्लॅनिंग केलं पण त्याला कोणी जागा द्या पायरी आडवी येते दुसऱ्या शेतकऱ्या घरवाल्याची हे करू नये म्हणून आम्ही आज आमची गावकरी सुद्धा आम्ही तयार आहोत इतर गावांगरामध्ये आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत म्हणजे इथं भाजपचा अडीच वर्ष शेकाचा दीड वर्ष काँग्रेसचा एक वर्ष असे आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही काय करत असतो इथं साधारणतः शांतता प्रधान गावकऱ्यांनी आम्ही भांडत असतो बोलत असतो आणि इथं चांगल्या अर्थीनं चाललंय पण तरी ते येऊन तोडातोडी करतात त्यांचं म्हणणं आता आम्हाला पटलेलं आहे की पंचवीस फेब्रुवारी बावीस तारीख इथे आहे पंचवीस फेब्रुवारी बावीस ही कोर्टाने दिलेली तारीख आहे आणि त्याचे ते बांधकाम झालं असेल पाडा म्हणून तर ती पाडायची पाळी येणारी ही शिडकोने बघावं शिडकोनं त्याची नोंद घ्यावी आणि तशासाठी बांधकाम सुरू झालं जो काम सुरू झालं की त्याने काम बंद करावं मग पाडायची पाळी कशी येईल शिडको झोपते आणि त्याचा परिणाम जर काय होतो झालेली बिल्डिंग झाली येतात घरवाड्याचं गावकऱ्याचं नुकसान होत आहे तर त्याच्यामुळे आमचं ते सहकार्य आम्हाला की ठीक आहे ज्या पद्धतीने करायचं ते त्यावेळेस गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला त्याच्यानंतरची बांधकामं जी आहेत ही जर समजा आपल्या याच्यात बसत असेल दोनशे अडीचशे मीटरच्या आतमध्ये पण शिडकोची परवानगी त्याला घ्यावी लागणार आहे आपल्या जुन्या घराचं फोटो चेंज द्यावा लागणार आहे कधी तो दाखवा लागेल शिडको आज करते आमचा गावकरी उत्तर नोटीस त्यांची आली की उत्तर द्यायला शिडको शिडकोमध्ये किंवा नाही माझं जुनं घर होतं त्याचा फोटो लावतो ते अधिकारी फक्त घेतात टाकतात कुठं पत्ता नाही त्याचा रिझल्ट आम्हाला द्यायला पाहिजे काही तुमचं होईल ना होईल करायचं नाही करायचं तर तशा पद्धतीने असतं ते शिडकून हो, तिथं काम करणारी माणसं चांगली ठेवली पाहिजे आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आमच्याकडनं आता आम्ही सरवलो आहे त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं मेंगडे साहेब जे वरती आहेत तिथं त्यांचे हे अशिष्ट हे आलेले आहेत दुय्यम काय ते शिवसेनेचे मुख्य हे आहेत ते त्यांनी मान्य केलंय प्रशांत ठाकूर महेश बालजी पनवेल आमदार वरण आमदार यांच्याबरोबर सोबत मंगळवारी वगैरे एक बैठक घेणार किंवा मुख्यमंत्री आता चालले वीस तारखेला डावसला म्हणजे फॉरेन मध्ये तर ते आल्यानंतर होईल पण तो पर्यंत म्हणजे बांधकाम खुली करायचं नाही दुरुस्ती रिका करू काही नको आणि त्या परवानगी घेऊनच करावी लागतील आणि त्याच्यामधल्या काळात ते तोडातोडेल त्यांनी यायचं नाही कुठे येऊन जाऊ तर तोडते नाही करायचं जैसे ते युद्धबंदी असते ना शेडकू जे आता युद्ध स्टेटस खूप पाळायचं आहे आणि त्या दृष्ट्या आपण सर्वांनी नियम पाळावा नाहीतर मग पुन्हा आम्ही आता चालू आलो ना होतो आपल्या पडवेलला आणि घरी म्हणून आम्ही इथं चावतो धावतपुढे आलो मला नऊ वाजता जे मात्रचा फोन आला की शेट आता असं झालेला आहे अरे बाबा माझा आंघोळ घ्यायची अजून तुम्ही आंघोळ आठवणही या मी साडे दहा वाजता इथं हजर लागतो आता आम्ही ते तेव्हाच रोखून धरलं आणि हे करून घेतलं पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या ते पाडापाडीची पाणी त्यांच्यावर येऊ नये आपण ती आणू नये आणि आपल्याला जो अधिकार तर मिळाला पाहिजे या दृष्टीनं शिडकोमध्ये किंवा गव्हर्नमेंटकडे एक बैठक होईल लवकरच त्यानंतर पुढलं बघू फक्त विरकर सर एडिशनल कलेक्टर आहेत बघा म्हणजे तहसीलदार नाही प्रांत नाही त्याच्यावरती ते इथे आले आणि खरोखर पाडापाडी करणारे माणसं आहेत हा माणूस आहे तर त्यांच्यासमोर चर्चा झाली सर्व आणि त्या ह्याच्यातून ठरलंय की जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतरचं जे घर आहे त्याला ना तळायचं ना ठेवायचं त्याचा निर्णय शिडकोकडे येईल त्यावेळा बघायचं पण नवीन बांधकाम करू नका काय नका आणि त्यांनी सोडायला यायचं नाही असं यांच्या याच्याबरोबर त्यांच्या साहेबाच्या भेंडी साहेबांच्या बरोबर सुद्धा झालेलं आहे तर आता मशीन यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं परत ती मीटिंग होऊन काय ठरेल ते होईपर्यंत मी काय परत इकडं कारवाई कुठंच नाही करायची मान्य